नमस्कार, आपण समोर बघतो आहोत श्री कांबरेश्वर मंदिर, भाटघर धरणाच्या बॅकवॉटरवर असलेलं हे मंदिर, जे फक्त उन्हाळ्यामध्येच आपण बघू शकतो, अन्य वेळी ते पाण्यामध्ये असते. इथे यायचं असेल तर हा जो भाटघर धरणाचा परिसर दिसतो आहे हा bhorपर्यंत आहे. bhorवरून माळवाडी मार्गे आपण इथे येऊ शकतो. साधारणतः 22 ते 25 किलोमीटर हे अंतर आहे कांबरे गावाचं. पुण्यातून थेट आपण जर नसरापूर करंजावणे मार्ग आलं तर 55 किलोमीटर आपल्याला पडतं. 20 ते 22 किलोमीटरचं अंतर हे कमी पडतं. आणि इथे कांबरे गाव आहे. गुगल मॅपवर आपण कांबरे 2-3 वेगवेगळी गावं दिसतील. आपण सर्च करा श्री कांबरेश्वर मंदिर कांबरे, आणि जे कांबरे गाव आपल्याला या भाटघर धरणाच्या परिसरात दिसेल तिथे आपल्याला तो मार्ग योग्य असेल. हे मंदिराची प्रत्यक्ष जागा काही गुगल मॅपवर आम्हाला दिसली नाही. ट्रेकिंग पलटणतर्फे आज आम्ही 12 मे 2024 रोजी इथे भेट द्यायला आलेलो आहोत कांबरेश्वराच्या मंदिरामध्ये. आणि इथे जर काही प्लास्टिक कचरा पडलेला असेल तर तो आम्ही निश्चितचपणे त्याची साफसफाई करणार आहोत. जय कांबरेश्वर.